नमस्कार, मी vitthal more. आज 30 ऑक्टोंबर 2025. आज मी एवढ्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. बघा झाडांना कशी पालवी आलेली आहे आणि वातावरण बघा, पूर्ण ढगाळ वातावरण आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. पाऊस चालू आहे, रातभर रातभर पाऊस पडतोय आणि पूर्ण बघा ढगाळ वातावरण आहे. हा समोर प्रतापगड आहे आणि तिथून मधून पोलादपूर महाबळेश्वर रोड आहे आणि प्रतापगडच्या पायथ्याला माझी लागवड आहे. मी एवढंच तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. बघा, ही माझी 2.5 वर्षाची लागवड आहे, झाडं आहेत. 2.5 वर्ष, 2.5 वर्ष झालेत. इथं माझ्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे बोललो काही झाडं जगवायची कशी. मग मी काय केलं, झाडांच्या बोच्या बुंद्याजवळ एक रायवळी आंबा लावला. हे बघा, रायवळी बाटे लावलेत आणि त्याच्यापासून इथे गेल्या वर्षी ग्राफ्टिंग केली. बघा, ही गेल्या वर्षी केलेली ग्राफ्टिंग आहे. आणि हे कलमाचं बुंदा आहे आणि हे रायवळी आहे. बघा रायवळी कसं झालं आणि त्याला आता ताकद कशी भेटली बघा, एक नंबर. तसंच आता दुसरं दाखवतो. हे तर मी आपल्या खाली गावठी आंब्याला कलम केलं होतं गेल्या वर्षी. आता बघा हे एक वर्षात एवढं झालं, एवढं मोठं झालं बघा एक वर्षात. दुसरं हे बघा, हा केशर आंबा आहे. ह्या केशर आंब्याला पण मी तसंच ग्राफ्टिंग गेल्या वर्षी केलं होतं. हा रायवळीचा आहे, साईडला बाटा लावला होता आणि गेल्या वर्षी त्याला ग्राफ्टिंग करून इथे जॉईंट केलं. बघा तुम्हाला वाटणार पण नाही कसं एकदम कंप्लीट बसलं आहे. त्यानंतर दुसरं दाखवतो तुम्हाला. बघा कशी पालवी आली आंब्याला, एक नंबर. याला केलं होतं पण ते मेलं, ते नाही जगलं. सर्व सक्सेसफुल होईल असं हे नाही. आणि त्या अंदाचं बघा, अंदा मी इथं एक कलम केलं होतं छोटंसं, बघा छोट्या आंब्याला ते जगलं आहे. बघा कसा रिझल्ट आहे. हे बघा, हे गेल्या वर्षी केलेलं आहे. बघा कसं झालेलं आहे. दोन ठिकाणी बांधलं होतं. एक हा मेन आंबा आहे, दुसरा आहे बघा हा इकडे दिसतंय तुम्हाला. बघा जॉईंट झालं दोन दोन. ह्या आंब्यांना पाण्याची गरज नाही आता. हे जर मेलं काय करणार असतं. बाकी दाखवतो बघा ह्या आंब्याला बघा, गेल्या वर्षी केलं होतं, कसं जॉईंट झालं बघा. हा हापूस आंबा, ह्या गावठी आंबा. गावठी आंब्याचं बघा कसं एकदम एक नंबर जॉईंट झालं आहे.
तसंच आता दुसरा आंबा बघा. अरे बापरे, हे बघा हे कसं जॉईंट झालंय बघा, एक नंबर. हा हापूस आंबा, हा गावठी आंबा, परत दोन दोन बाटे लावलेले अजून बाजूला आहेतच. ह्याला पाण्याची गरज नाही बिलकुल. हे बघा, ह्या अंदा मी इथे आंबा कापून त्याला कलम केलं होतं. हे बघा दोन्ही फांदी जगल्या. रिजेक्ट कसं आहे बघा. बाकी हे बघा, ह्याला अंदा बांधले, ह्याला अंदा बांधले. हे बघा हे कसं बांधलंय, हे इथून इथं एवढंसं बांधलंय. ह्याला ठेवणार अजून 6 महिने, 6 महिन्यांनी सोडणार. हे अंदाचं हे बघा, ह्याला पण हे अंदाज बांधले. ह्याला ठेवणार 6 महिने अजून. हे बघा काय पालवी आले मस्त. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल परवा, पालवीवरती मी फवारणी केली, पण ठीक आहे, 2-3 दिवस झाला सतत पाऊस पडतोय, तरी पण प्रयत्न चालू आहेत आपले, बघूया. हे बघा ह्याला पण इथं बांधलं आहे मी, हे अंदाजचे आहे, अंदा बांधलं आहे. गेल्या वर्षी नव्हतं बांधायला टाईम भेटला मला. बघा कशी पालवी आहे, एक नंबर. हे बघा हे सर्व हे अंदा बांधलेले आहेत बघा. हे रायवळी आंबे साईडला लावलेत आणि त्याच्यापासून ते ग्राफ्टिंग केलं आहे. एक 6 महिने ठेवलं, 6 महिन्यांनी सोडलं की हा बघा कशी पालवी आली, एक नंबर. ही पालवी वाचली पाहिजे मेन. हे बघा हे अंदा केलेलं आहे मी मस्त. तर ते जॉईंट झालं की सोडून देणार. तसंच इथं दिवस काय चिबडे आहे, आता चिबूड लावलेले आहेत. हे बघा हे गेल्या वर्षी केलेलं आहे. बघा ग्राफ्टिंग कशी झाले. हे गेल्या वर्षी बांधलेलं आहे, एक नंबर. इथं एक राहिला आंबा, ह्याला पण गेल्या वर्षी केलेलं आहे. बघा या आंब्याला आता पाण्याची गरज नाही. बघा कसं जॉईंट झाले ते. हा हापूस आंबा आपला गावठी, गेल्या वर्षी ग्राफ्टिंग केले त्याची. बघा कशी पालवी आले ते, एक नंबर पालवी, एक नंबर. ह्या खालच्या कासात आपले फणसाची लागवड आहे, केरला फणस.
केरला फणस ची लागवड आहे. हे बघा, हे केरला फणस, हे जाम आहेत, सफेद जाम. हे एक जामचं झाड आहे केरला. आणि तुम्हाला माहिती आहे, मी हे बघा कराटे लावले होते. दिसत आहेत कराटे तुम्हाला? बघा किती कराटे आहेत. ही कराटे एवढ्या आधी ठेवल्यात मी, पूर्ण घासात कराटे लावले होते. ही कराटे मला पुढं, हे बघा कराटे दाखवतो तुम्हाला किती पडले आहेत. बघा ही कराटे, हे चौसारखी वेल असते. हे बघा घडच्या घड आहेत. हे आता मी जमा करून ठेवणार. बघा हे जमा करणार आणि त्याला एका बालडीत जमा करणार. बालडीत जमा करून झाल्यावर हे बघा किती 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 आहेत इथे. बघा हे जेवढी दिसत आहेत तुम्हाला पिवळी, ती सर्व तीच आहेत. हे तर जमा करणार आहे का बालडीत. हे पेरवाचं झाड आहे तिथं, तो फणस दाखवतो तुम्हाला सर्व. आणि ही कराटे जमा करणार आणि त्यांना बारीक एका बालडीमध्ये ठेवणार, त्या चुरवणार, चुरवून त्याचा रस तयार करणार. रस काढून तो रस या पालवीसाठी किंवा कीटनाशकसाठी मी फवारणी करतो प्रत्येक वर्षी आणि त्याचा रिझल्ट मला एक नंबर येतो, म्हणून ही कराटे ठेवलेली आहे. बघा हे अंदा, हे 1 महिन्याचं आहे. आपला गावठी आंबा आहे, त्याला कटिंग करून त्याला ग्राफ्टिंग केलं होतं मी, एक नंबर झाले बघा. परत हे गेल्या वर्षी लावलं होतं, काय बोलतो त्याला, आवळा, आवळा, आवळा आहे तो तिकडं पण. हे बघा, हे इथे एक जांभळ, जांभळाची व्हरायटी लावली. पुरं जंगल आहे इकडं हो. किती मी साफसफाई करतो, काय काय करतो. हा फणस आहे, ते माझंच मला माहिती आहे. हा गेल्या वर्षी लावलेला एक, हे बघा याला फुलं यायला लागलेत, एक नंबर. पेरू आहे, हे बघा पेरू. हे बघा कराटे किती आहेत, पूर्ण कराटे आहेत. ते कराटे तर जमा करायचे आहेत मला, एका बालडीत जमा करून ठेवणार. हे बघा हे एक तयार केलं होतं, बघा कसं आलं, एक नंबर. हा एक आंबा इथे, हे इथे वांगे लावले होते, त्यात गवत झालं जास्त. याला पण इथे जॉईंट केलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, अरे भगवान, हे बघा कसं जॉईंट केलं, एक नंबर. आता ह्याला पाण्याची गरज नाही.
पाणी नाही दिलं तरी चालतंय. आणि गेल्या वर्षी काय झालं, या लाईनचे पूर्ण तिकडून वणवा आला आणि त्या वणव्याने पूर्ण माझा कुंपण वरपर्यंत जळलं. त्यामध्ये माझी जवळजवळ 10-12 झाडं जळालीत पूर्ण. हे कळकीचं बांबू लावलेत. हे इथे एक ग्राफ्टिंग आहे. हे बघा, हे अंदाचं ग्राफ्टिंग आहे. हे अंदा केले, हे अंदा केले. बघा केवढ्या जागेत बाग आहे माझी, दिसते का? नजर नाही पोचत वरपर्यंत, कड्यापर्यंत बाग आहे माझी पूर्ण. ही नवीन, ती जुनी, मध्ये नारळीची झाडं आहेत. बघा, मी आता लाचचा कसा लास्टमध्ये आहे. बघा, ह्याला लावला होता, पण ते माझ्या ब्रश कटरने साफ करताना तो आंबा कटिंग झाला. हे बघा, ही अंदाची लागवड आहे. हे अंदा खुटी कलम केला होता. बघा कसं झालं, एक नंबर. बघा, एक महिन्याचं आहे, एक महिन्याचं रोप आहे. हे बघा, परत दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्याला आता दोन दोन केल्या ते काय दिसत आहेत, दोन दोन केल्यात बघा. तिकडे एक फांदी लावले, इकडे एक फांदी लावले. 6 महिन्यानंतर सोडणार. ही सर्व अंदाची लागवड आहे. हो, हे गेल्या वर्षी केलेलं आहे, बांधलेलं आहे. हे बघा, हे गेल्या वर्षीच आहे, एक नंबर. बघा, आणि आतमध्ये रायवळी आंबे लावले होते, त्या रायवळी बघा, हे एक तयार झालं. बघा काय जॉईंट बसलं आहे, एक नंबर. हे बघा, हे गेल्या वर्षी केलेलं आहे. हे बघा, हे गेल्या वर्षीच आहे. हे एक इथं तयार झालं आहे बघा, दिसतंय तुम्हाला? बघा, ह्याला अंदा केलंय. हे अशी लागवड आहे माझी. बघा काय पालवी आले, एक नंबर, समाधान वाटतं. इथं खाली मी हे लावलेलं आहे. त्या खालचं ह्याच्यामध्ये पण माझ्या बघा आंब्याची लागवड आहे. आंबा नाही, सॉरी, फणस. तो एक फणस, तो तिथे एक फणस, हा इथे एक फणस. थोडी फणसाची लागवड आहे. मध्ये हळद आहे थोडीशी आणि अद्रक आहे. हे ह्या साईडला दिसतंय तुम्हाला, ते अद्रक आहे. हे बघा, हे अद्रकची लागवड आहे. असे आहे पूर्ण बघा. हो, हे असे वरपर्यंत लागवड आहे. तुम्हाला जवळ दिसत असेल आता. हो बघा, बघा, एक नंबर. चला, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुम्ही लाईक सबस्क्राईब करा, एवढीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.